वरती त्यांनी तुळशीपत्र ठेवायचं आणि समाजाची सेवा करायची. असं पोलीस डिपार्टमेंटमध्ये आनंदाने सेवानिवृत्ती घेणं म्हणजे एक प्रखर तेजासारखं तिथं तापून निघावं लागतं, तेव्हा सेवापूर्ती आनंदाने होते, नाहीतर अनेक अडचणींना सामोरं कसं जातं हे आपण या ठिकाणी सर्वांचं.
ला जाताना मग मी बाबा ऑफिसला जाताना ते खूप उशिरा यायचे. दोन दोन दिवस, कधी कधी तर दोन दोन दिवस तिकडच राहायचे, घरी येत नव्हते. मग मला त्यांची आठवण यायची. मी म्हणायचो की तुम्ही लवकर या आणि माझ्यापाशी राहा.
कुटुंब म्हणजे जनता आहे आणि या जनसेवेचे कार्य करताना या पोलिसांना स्वतःच्या स्वप्नांना तिलांजली द्यावी लागती. तर तुम्हा सर्व
पोलीस प्रशासनामध्ये सेवा दिली. त्यामुळे श्री संतोष वझुरकर यांना लहानपणापासून पोलीस प्रशासनात सेवा करण्याची आवड निर्माण झाली. संतोष वझुरकर यांचे शालेय शिक्षण पहिली ते सातवी पर्यंत पोलीस कॉलनी विद्यालय येथे झाले. त्यांचे आठवी ते दहावी पर्यंतचे शिक्षण मल्टीपर्पज हायस्कूल बीड येथे झाले. त्यानंतर ITIचे शिक्षण हे गव्हर्नमेंट ITI Beed येथे झाले. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जेमतेमच. वडील सेवानिवृत्त पोलीस.
जो काय त्यांच्या जीवनाचा प्रवास आहे हा आपण प्रत्यक्ष पाहिलेला आहे. 1967ला त्यांचा जन्म, आम्ही पोलीस दलात भरती झालो आणि तिथून पुढचा प्रवास हा आमचा आणि संतोषचा जवळपास सोबत गेलेला आहे. पोलीस दलामध्ये भरती होणारे मुलं हे प्रतिकूल परिस्थितीतले असतात आणि प्रतिकूल परिस्थितीची जाणीव ठेवून त्यांनी त्यांचं कर्तव्य या ठिकाणी प्रामाणिकपणाने करतात. म्हणूनच या पोलीस खात्याचं खरं पोलीस खातं हे एक निस्वार्थ.
वझुरकर साहेबांकडनं पॉझिटिव्ह रिप्लाय आणायचा.
ते वेळोवेळी नवीन नवीन संकल्पना कामामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने उतरवताना नेहमी मार्गदर्शन करायचे. त्यांचा जो प्रदीर्घ अनुभव होता पोलीस सेवेतला, पोलीस अंमलदारांसाठी, पोलीस अधिकाऱ्यांसाठी ते एक उत्तम उदाहरण आहे की कशा प्रकारे सेवा बजावली पाहिजे आणि कशा प्रकारे म्हणजे स्वतःच
बालपण स्वतः समजून पुन्हा एकदा नव्याने जगण्याचे म्हातारपण. त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या ज्या सोबती आहेत, ताई आताच म्हटल्या की किरण, तुझी जिम्मेदारी आहे की त्यांचं जे सेवानिवृत्तीनंतरचा काळ आहे तो कसा जाईल ही, पण मी त्यांची सहचारिणी म्हणून सांगते की माझे सासरे आणि सासू यांचं म्हातारपण किंवा सेवानिवृत्तीनंतरचा त्यांचा काळ खूप सुखासमाधानाने जाईल. जेवढं सुख समाधान प्रेम त्यांनी आम्हाला दिलं तेवढंच सुख समाधान आणि प्रेम आम्ही आमच्याकडून त्यांना देऊ, ही ग्वाही मी देते. आणखी आणि काय काय बोलावं, खूप बोलण्यासारखं आहे. पप्पांविषयी बोलायचं म्हणजे असं थोड्याशा वेळामध्ये बोलणं होईल असं काही होणार नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी जेव्हा लग्न होऊन या घरात आले तेव्हा मला वाटतं जसे वडील, मोठा व्यक्ती आहे पण आपल्या भावासारखा किंवा मित्रासारखा आहे जो आपल्याला समजून घेतो. तर जेव्हा मी या घरात आले तेव्हा समजून घेणारा किंवा म्हणजे आपल्याला सांगावे लागत नाही की पप्पा मला हे पाहिजे किंवा असं होऊ शकतं का, ते सगळं बोलायच्या आधीच आपल्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचलेल्या असतात किंवा त्यांना आपण म्हणतो ना भावना पोहोचल्या, तसं त्यांना ते आपोआप कळतं. ते त्यांना सांगावं नाही लागत की असं व्हायला पाहिजे किंवा असं केलं पाहिजे. तर लग्नानंतरच्या काळामध्ये म्हणजे वडिलांसारखं किंवा वडिलांपेक्षा जास्त प्रेम त्यांनी आम्हाला दिलं. लग्नाच्या अगोदर माझ्या वडिलांनी मला शिक्षण देऊन डॉक्टरकीपर्यंत पोहोचवलं. इथून पुढच्या आयुष्याच्या प्रवासामध्ये गोष्टीमध्ये पप्पांनी खूप छान सपोर्ट केला, प्रत्येक गोष्टीमध्ये मदत केली त्यांनी. त्यामुळे सेवानिवृत्ती जरी त्यांची झालेली असली तरी आतापर्यंत त्यांनी, जसं ओंकारनी सांगितलं की बाबा ऑफिसला जायचे, तो लहान होता तेव्हा ना ते जर दुसऱ्या गावाला गेले ड्युटीला, फोन करायचं संध्याकाळी, बाबा तुम्ही का नाही आले, आणि रडायचं.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.